खरंतर विभागीय महसूल कार्यालय लातूर मध्ये झालं पाहिजे ही संबंध लातूर जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधी अस्मितेची प्रश्न आहे आणि ती मागणी आहे आणि लातूर मध्ये खर तर नव्याण्णव टक्के हे विभागीय कार्यालय त्या ठिकाणी आलेले आहेत म्हणून अनुसार लातूर हे विभागीय महसूल कार्यालय होण्यासाठी आम्ही सर्व लोकप्रतिनिधी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आमचे दोन कर्तबगार उपमुख्यमंत्र्यांना भेटणार आहोत महसूल मंत्रीला त्या ठिकाणी कसल्याही परिस्थितीमध्ये जरी काही अडचणी येत असतील तर उदगीर जिल्हा निर्मिती करून लातूरला महसूल आयुक्तालय व्हावे याच्यासाठी मी स्वतः वैयक्तिक त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहे जिल्हा निर्मितीचा विषय सव्वीस जानेवारी पर्यंत निकाली निघेल असं बोललं जात त्याचे एक पत्रक पण व्हायरल झालं होतं कुठे काय कुठे नाही आता तुम्हाला माहिती आहे सगळ्याला की देशामध्ये माझ्या म्हणण्याप्रमाणे बरं का माझ्या म्हणण्याप्रमाणे की आता डिलिमिटेशन लागू होईल दोन हजार सव्वीसला मतदारसंघाची पुनर्रचना होईल आणि मला वाटतं जनगणनासुद्धा सुरुवात त्या ठिकाणी होईल आणि देशामध्ये दे छोटे छोटे राज्य होतील आणि त्यानंतर महाराष्ट्रात सुद्धा छोटे छोटे जिल्हे होतील लोकसभा मतदारसंघ छोटे छोटे होतील आणि विधानसभा सुद्धा मतदारसंघ वाढतील त्यावेळेस नक्कीच जे की आता उदगीर विधानसभा मतदारसंघामध्ये जे की उदगीर सगळ्यात मोठं शहर आहे त्या शहरामध्ये सर्व जिल्हा निर्मिती करता जे की जे इन्फ्रास्ट्रक्चर उभा केले त्या दृष्टिकोनातून शंभर टक्के भविष्यामध्ये उदगीर जिल्हा होणार विधानसभा आमदार म्हणून त्यांनी कुठं त्यांचा मतदारसंघ राहावा की त्यांनी त्यांचं वैयक्तिक भावना त्या ठिकाणी व्यक्त केली के ज्यावेळेस शासन म्हणून ज्यावेळेस जे काही निर्णय होईल त्यावेळेस ते सगळ्यांना मान्य करावं लागतात महसूल बाबतीत महसूल मंत्री नांदेडला करण्याच्या बाबतीमध्ये नांदेडकरांची मागणी आहे मला तर वाटतंय की नांदेडलाही झालं पाहिजे परंतु लातूर उस्मानाबाद उदगीर जिल्हा असा तीन जिल्ह्याचं जरी महसूल आयुक्तालय लातूरला झालं तरी आम्हाला आनंद आहे